जरा कुठं रस्ता कोरडा होतोय तोपर्यंत पावसाची रिपरिप सुरू होते, त्यामुळे नागरिकही कंटाळले आहेत. ऐन गणेश उत्सवात पावसाची चिरचिर सुरू असल्यानं मंडळाच्या कार्यकर्त्यांचा सुद्धा मूड जातोय. गेल्या आठवडाभर पावसाची टिकी टिकी बॅटिंग सुरू आहे. एकीकडे पंचगंगेची पाणी पातळी कमी होत 18 फूट 5 इंचावर आली आहे आणि सध्या केवळ 18 बंधारे पाण्याखाली आहेत. पण तरीही ढगाळ हवामानामुळे पावसाळ्याचा फील काही जात नाहीये. यंदा सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडणार हा हवामान खात्याचा अंदाज वरुण राजानं अगदी खरा ठरवलाय. आत्तापर्यंत 3 वेळा पंचगंगा नदीचं पाणी पात्राबाहेर आलंय, तर एकदा नदीनं महापुराची पातळी गाठली, त्यामुळं अनेकांच्या पोटात खड्डा पडला. अधूनमधून ऊन, मध्येच उकाडा, कधी तुफान वारा तर कधी पावसाच्या धारा असं गेल्या महिन्याभरातलं चित्र आहे. गेल्या आठवड्यापासून पुन्हा एकदा पावसाची रिपरिप सुरू आहे, त्यामुळं पंचगंगेची पाणी पातळी तिसऱ्यांदा 35 फुटापर्यंत गेली आहे. पण शनिवारपासून पावसाचा जोर कमी होत आता पंचगंगेची पाणी पातळी 18 फूट 5 इंचावर आली आहे. जिल्ह्यातील 18 बंधारे अजूनही पाण्याखाली आहेत, तर राधानगरी धरणातून 1,500 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. आज दिवसभर पावसाची चिरचिर सुरू होती. जरा पाऊस थांबला असं म्हणेपर्यंत पुन्हा पाऊस सुरू व्हायचा, त्यामुळे रस्ते फारसे कोरडे झालेच नाहीत. ऐन गणेश उत्सवात पावसाची हजेरी असल्यानं मंडळांचे कार्यकर्ते आणि अनेक सर्वसामान्य माणूसही काहीसा नाराज आहे.